नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educose by Shivraj मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी प्रियंका तुमच्याकरिता घेऊन आले छान अशी एक भरती अपडेट, जे बघा मित्रांनो कायमस्वरूपी भरती असणार आहे. या भरतीमध्ये कुठल्या प्रकारची पदं असणार आहे, पदसंख्या काय असणार आहे, लागणारी शैक्षणिक पात्रता या बाबतीतली संपूर्ण माहिती बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून ज्या अशा भरतीचे अपडेट असतील त्यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला तर सुरुवात करूया आजच्या भरतीला. बघा मित्रांनो, या भरतीमधलं जे पद असणार आहे ते लिपिक म्हणून असणार, याकरता 200 इतकी ही पदसंख्या असणार आहे. लागणारी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण तुम्ही या ठिकाणी असणं गरजेचं असणार आहे. सोबतच MSCIT certificate किंवा इतर कोणताही संगणक कोर्स केल्याचं सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकता. वयोमर्यादा बघा, तर 21 ते 42 वर्ष वयोगट तुमचा असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकता. नंतर बघा वेतन तर 11,400 ते 55,000 या दरम्यान तुमचं या ठिकाणी वेतन हे राहणार आहे. आता बघूया इतर काय माहिती. तर बघा मित्रांनो, अर्ज करण्याला जे 14 तारखेपासून सुरुवात झालेली आहे, 14 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट ही त्याची लास्ट डेट असणार आहे. निवड बघा कशा प्रकारे होणार आहे, तर या ठिकाणी तुमची परीक्षा होणार आहे, सोबतच मुलाखतसुद्धा या ठिकाणी तुमची होणार आहे. नंतर बघा फीज किती पे करावी लागणार आहे, तर 590 रुपये तुम्हाला या ठिकाणी फीज हे पे करावी लागणार आहे. खाली बघा हे वेबसाईट दिलेली आहे, तर यावरती तुम्हाला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने भरावा लागणार आहे. आता बघूया या भरती बाबतीतलं संपूर्ण नोटिफिकेशन. तर तुम्ही हे बघू शकता, इथे संपूर्ण जाहिरात आहे. तर इथे दिलं आहे बघा त्यांनी, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित अलिबाग या बँकेकरिता लिपिक हुद्द्याची रिक्त पदे सरळसेवा भरतीद्वारे भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून निवड सूची तयार करण्यासाठी विविध नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. बघा त्यांनी बँकेचं संकेतस्थळसुद्धा दिलं आहे, तर या ठिकाणी तुम्ही अर्ज ऑनलाईन पद्धतीने किंवा हे पूर्ण जाहिरात जी आहे ते बघू शकता. खाली बघा त्यांनी अर्ज करण्याची तारीख दिलेली आहे, तर 14 ऑगस्टपासून जे सुरुवात झालेली आहे, 25 ऑगस्ट ही त्याची लास्ट डेट असणार आहे मित्रांनो. आता बघूया की शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे. तर जशी की भरती निघालेली आहे लिपिक पदाकरता तर 200 पदसंख्या ही त्या ठिकाणी असणार आहे. वयोमर्यादा बघा तर 21 ते 42 वर्ष वयोगट तुमचा या ठिकाणी असणे गरजेचं आहे. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. तसेच उमेदवाराकडे MSCIT किंवा शासन मान्यताप्राप्त संस्थेचे किमान 90 दिवसांचे तत्सम संगणक प्रमाणपत्र प्राप्त हा असावा. तुमच्याकडे MSCIT असणे गरजेचं आहे किंवा तुम्ही 90 दिवसांचा कुठलाही संगणक कोर्स केलेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकता. त्यांनी बघा खाली दिला आहे की तुम्ही या जॉबवरती जेव्हा रुजू व्हाल तर त्यावेळेस तुमचं अंदाजित एकत्रित वेतन जे आहे ते 25,000 इतकं असणार आहे. निवड कशा प्रकारे होणार आहे, तर तुमची ऑनलाईन परीक्षा होणार आहे. तर बघा त्यांनी इथे दिलं आहे, लिपिक पदाकरिता संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या याप्रमाणे 90 गुणांची राहील. या ऑनलाईन परीक्षेसाठी 90 मिनिटांचा कालावधी हा राहील. ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयांच्या विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा समावेश असेल. तर बघा, खाली त्यांनी अभ्यासक्रमसुद्धा दिलेला आहे. तर कुठल्या प्रकारे असणार आहे? तर गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक व माहिती तंत्रज्ञान तसेच बुद्धिमत्ता चाचणी इत्यादी प्रकारचा जो आहे तुम्हाला या ठिकाणी अभ्यासक्रम हा या एक्झाम्सकरिता असणार आहे. बघा, त्यांनी खाली दिला आहे की ऑनलाईन परीक्षेचं माध्यम हे इंग्रजी तुमचं या ठिकाणी असणार आहे. खाली बघा, त्यांनी दिलं आहे की मुलाखत कुणाची होणार आहे? तर कागदपत्रे पडताळणीमध्ये मुलाखतीस प्राप्त होणाऱ्या उमेदवाराची बँक गठीत समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. सदर मुलाखत ही 10 गुणांची असून त्यामध्ये 10 गुणांपैकी 5 गुण संबंधित उमेदवाराच्या खालील शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येतील व उर्वरित 5 गुण मौखिक मुलाखतीसाठी देण्यात येतील. बघा मित्रांनो, त्यांनी दिलं आहे की 10 गुणांची मुलाखत या ठिकाणी तुमची होणार आहे आणि 5 गुण हे तुमच्या शैक्षणिक पात्रतेला असणार आहेत आणि 5 गुण हे तुमच्या मौखिक मुलाखतीसाठी असणार आहेत. खाली बघा, त्यांनी दिलं आहे की तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे सर्टिफिकेट जर असतील तर त्याचं त्यांनी या ठिकाणी जे आहे ते गुणांचं वर्गीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता तुमच्याकडून कुठल्या प्रकारचे सर्टिफिकेट या ठिकाणी अवेलेबल आहेत. खाली बघा, त्यांनी प्रोबेशन पिरियड दिला आहे. तर प्रोबेशन पिरियड हा तुमचा 6 महिन्यांचा या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो, हे संपूर्ण जाहिरात तुम्ही एकदा वाचा आणि त्यानंतर हा अर्ज करा. जर इच्छुक असाल तर नक्कीच अर्ज करा. 14 ऑगस्टपासून जे आहे ते अर्ज करण्याला सुरुवात झालेली आहे. 25 ऑगस्ट हा तिचे लास्ट डेट असणार आहे. अगदी कमी वेळ आहे. तर तुम्हाला खरंच वाटत असेल की आपण भरायला पाहिजे तर नक्की भरा मित्रांनो. तर ही होती आजची भरती अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.